जिल्हा परिषद व पंचायत समिती निवडणूक रणधुमाळी सुरू असून सुधागड तालुक्यातून सुधागड सन्मान समिती युतीच्या शिवसेनेच्या अधिकृत उमेदवार शर्मिला शरद बोडके, शिवसेनेच्या अधिकृत उमेदवार प्रणिता राजेश परदेशी, शेकापचे अधिकृत उमेदवार अतिश गोविंद सागळे यांच्या प्रचाराला नागरिकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळत असून सुधागड तालुक्याचा उमेदवार आमचा अभिमान, आमचा उमेदवार, सुधागडचा उमेदवार अशा घोषणा देत प्रत्येक घरातून सुधागडच्या उमेदवार लेकीचा आरती ओवाळून स्वागत करत सुधागडची लेक व सुधागड सन्मान समिती युतीचे उमेदवार विजयी होण्याचे आशीर्वाद सुधागड तालुक्यातील जनता देत आहे. त्यामुळे सुधागड तालुक्यातील उमेदवाराला सुधागड तालुक्यातील जनता विजयी करणार असे चिन्ह एकंदरीत प्रचाराला मिळणाऱ्या उत्स्फूर्त प्रतिसादातून दिसून येते.
ठिकाणी जमलेला हा सगळा जनसमुदाय माझ्या पाठीशी खंबीरपणे उभा आहे. होऊ घातलेल्या जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या निवडणुकीच्या संदर्भात मी जिल्हा परिषद म्हणून माझी पत्नी सौ शर्मिला शरद बोडके यांना उमेदवारीसाठी अर्ज दाखल केला आहे आणि त्याच्या प्रचारानिमित्त मी आज प्रचारात उतरलेलो आहे. त्याचबरोबर पंचायत समिती सुधागड जांभूळपाडा गण यासाठी माझे सहकारी आतिशदादा सागले शेकाप शिवसेना युतीच्या मार्फत ते सुद्धा या मैदानात उतरले आहेत. त्यांची निशाणी आहे खटारा. तसेच माझे दुसरे परली पंचायत समिती गणातून माझे सहकारी राजेदादा परदेशी यांच्या मिसेस प्रणिता ताई परदेशी यासुद्धा माझ्याबरोबर या निवडणुकीत उतरलेले आहेत. तरी पण ही जनता जी दिसते आज दिसते सगळी, ही जनशक्ती विरुद्ध धनशक्ती ह्या विरोधात उतरलेली आहे. त्यांना धनशक्तीला ही जनता कुठल्याही आमिषाला ही जनता बली पडणार नाही. ही ही जनता सुधागडच्या सन्मानासाठी, अस्तित्वासाठी या रस्त्यावर उतरलेली आहे. 100% विजयाची खात्री आहे. ही जनता जनशक्ती विरुद्ध धनशक्ती आहे. ही माझ्या पाठी खंबीरपणे उभी आहे. मला निवडून देतील असा विश्वास व्यक्त करतो. तळागाळातली लोक या ठिकाणी माझ्या रॅलीसाठी उतरलेली आहेत. कुठल्याही प्रकारचं त्यांना आमिष दाखवून मी त्यांना आणलेली नाही आहे. स्वतःच्या स्वखर्चाने पायदल रस्त्याने प्रवास करत आहेत. उपाशी आणि ही पब्लिक माझ्या पुढे फिरत आहे. एक सर्वसाधारण शेतकऱ्याचा मुलगा आहे. या तालुक्यात पहिल्यांदाच मी ही निवडणूक एवढी मोठी लढवतोय.
त्यामुळे माझ्या विरोधात जे उमेदवार आहेत ते माझ्यापेक्षा खूप मोठे आहेत. मी त्यांच्यावर भाष्य करणार नाही, परंतु त्यांना सुधागडसाठी तरी त्यांनी थोडा विचार करायला पाहिजे होता की गेले 40 वर्षे आपल्या पाठीशी राहिलेली जनता जी आहे ती माझीच आहे, की आज त्यांनासुद्धा आपण संधी द्यावी.
माझं नाव शिवा नारायण दळवी आणि मी मानकोऱ्यातील एक युवा कार्यकर्ता आहे. शरददादांचा एक युवा कार्यकर्ता आहे, राजेशदादा परदेशी यांचा युवा कार्यकर्ता आहे. आणि दादा, प्रचाराचा जर विचार केला तर खऱ्या अर्थाने ही निवडणूक जनतेने हातामध्ये घेतलेली आहे. ही निवडणूक आता राजेशदादा परदेशी, शरददादा बोडके, आतिशदादा सागळे यांची राहिलेली नाही आहे. ही निवडणूक आता जनतेची निवडणूक झालेली आहे आणि प्रत्येक तळागाळातला आपला जनता या मैदानात उतरली आहे. कोणीही कुठल्याही आमिषाला बली गेलेला नाही आहे आणि खऱ्या अर्थानं ही निवडणूक आता कुठल्याही राजकीय पक्षाची राहिलेली नाही आहे. जरी आपण सुधागड सन्मान समिती म्हणून लढत आहोत आणि या सुधागड सन्मान समितीची प्रमुख अंग असेल ती म्हणजे जनता आणि ही तळागाळातली जनता आज आपल्या सोबत आहे आणि अशीच ताकद. आणि जनतेला मी एकदा पुन्हा एकदा आवाहन करेल की ज्या पद्धतीनं तुम्ही सहकार्य केलं, तुम्ही प्रेम दिलं, तुम्ही आशीर्वाद दिला आहे, त्या आशीर्वादाच्या जीवावरच आज हा प्रचाराची सुरुवात झाली आहे. तिथपासून आपले उमेदवार शर्मिलाताई असतील, प्रणिताताई असेल, यांना जी ताकद मिळाली आहे सकाळपासून 8 वाजल्यापासून रात्री 8 ते 10 वाजेपर्यंत त्यांचासुद्धा जो प्रवास चालू आहे, ती सर्व ताकद आणि सर्व त्यांच्यातला हा जोश हा म्हणजे तुम्ही दिलेला प्रतिसाद, तुम्ही दिलेलं प्रेम आणि तुम्ही दिलेला आशीर्वाद आहे. आणि हे आशीर्वाद येत्या 7 तारखेला मतदानरूपी तुम्ही द्याल एवढी आम्ही आशा बाळगतो.